वन विभाग आणि महसूल विभाग एकच विभाग आहे त्यामुळे सुधीर भाऊन जो काही निर्णय त्या काळात घेतला आहे त्या निर्णयाचा पूर्ण अभ्यास करून तातडीने याच्यात पुढे अध्यक्ष महोदय मला मंत्री महोदयांना सांगायचं आणि सभागृहाला पण सांगायचं असं कुठलं अधिवेशन नाही की ज्या ठिकाणी वाळू बद्दल चर्चा झाली नाही असं कुठलंही अधिवेशन नाही पण त्याच्यामध्ये जे मंत्री महोदय शब्द प्रयोग असतो ना तो सातत्यानं आपला एकच असतो वाळू माफिया वाळू माफिया वाळू माफिया तुम्ही ऑप्शन करता त्यांच्याकडनं ऍडव्हान्स मध्ये रॉयल्टी भरून घेता रॉयल्टी भरून घेतल्यानंतर सुद्धा त्यांना ज्या पद्धतीनं त्रास अधिकारी देतात आणि मग त्यातून अधिकाऱ्यांच्या वगैरे हल्ले होतात अनधिकृतपणे वाळू काढणं किंवा कुठलाही अनधिकृत व्यवसाय हा अधिकाऱ्यांच्या सहकार्याशिवाय आणि संगणमतांशिवाय मंत्री महोदय होत नाही वाळू माफिया वाळू माफिया तुम्ही म्हणता खऱ्या अर्थानं हे अधिकारीच हे उद्योग करतात अधिकारीच आता तुम्ही सांगताय की आम्ही नवीन वाळू धोरणामध्ये मी ऐकलं सकाळचा तुमचा प्रश्न वरच्या सभागृहामध्ये तो पण मी उत्तर ऐकलं की याच्यामध्ये आम्ही पोलिसांना सुद्धा काही अधिकार देतोय पोलिसांना कुठले अधिकार नाहीयेत पोलीस तर आता असं चालवत आहे की त्यांचा डायरेक्ट अधिकार नाही त्यांनी फक्त सहकार्य करायचं ते आता एखादा वाळू उपसा करणारा अवैधरित्या वाळू उपसा करणारा जो माणूस असेल त्याला सांगतात तुझ्या गाड्या मी पाठवतो त्या पोच करतो त्याला अडवत नाही आणि जो त्यांना मदत करत नाही किंवा ज्यांना कोण हप्ते देत नाही त्यांच्या गाड्या ते पकडतात माझी तुम्हाला विनंती आहे मंत्री महोदय मला कोकणापुरेसं बोलायचं आहे की आमच्या कोकणामध्ये हातपाटीनं वाळू व्यवसाय करण्याची आम्ही त्याला पाठिंबा नेहमीच देतो पण माझ्या कोकणामध्ये सध्या संपूर्ण खाडी किनारी ज्या पद्धतीनं सक्षम पंपानं वाळू उपसा सुरू झालाय आम्ही घाबरलोय अनधिकृत काम करणं अवैध काम करणं चुकीचं काम करणं कोकणाला मान्य नाही सकाळी वरती प्रवीण दरेकरांनी हाच प्रश्न विचारला सुदैवानं मी ते ऐकत होतो की आमच्याकडे संपूर्ण खाडी किनारी संगमेश्वर असेल रत्नागिरी असेल चिपळूण असेल दापोली असेल खेड असेल मंडनगड असेल सरसकट सक्षम पंप लागलेत सरसकट सक्षम पंप हे अधिकाऱ्यांच्या सहकार्याशिवाय लागले गेल्याच आठवड्यामध्ये मी मोठा उठाव केला हातपाटीकडे आम्ही दुर्लक्ष करू पण सक्षम पंप बंद झाले पाहिजे कलेक्टरनी लेखी ऑर्डर काढली मंत्री महोदय लेखी ऑर्डर आहे कलेक्टरनी काही तसाल तहसीलदारांना शोकाज नोटीस काढल्या चार ते सहा दिवस फक्त वाळू बंद झाली काल सकाळी मी जेव्हा घराकडून निघालो त्यावेळेला हायवेला चाललेल्या नवीन कन्स्ट्रक्शनला ताजी ताजी वाळू पाणी वाहत होतं याचा अर्थ चार दिवसामध्ये पुन्हा सक्षम पंप चालू झाले हे तुमच्या अधिकाऱ्यांच्या सहकार्याशिवाय झाले आणि म्हणून तुम्ही वाळू माफियांना तुम्ही शिक्षा कराच पण त्याचबरोबर जोपर्यंत ही जबाबदारी तुम्ही अधिकाऱ्यांच्यावर नक्की करत नाही यांना जबाबदार तुम्ही धरत नाही तोपर्यंत हे दोन नंबरचे धंदे कोणाच्याही बापाला बंद होणार नाहीत अधिकाऱ्यांनी मनात आणलं तर सहज बंद करू शकतात चार दिवस वाळू पूर्णपणे बंद केलेली पाचव्या दिवशी कशी चालू होते आपोआप अधिकाऱ्यांच्या सहकार्याशी होते आणि म्हणून तुम्ही याच्यामध्ये अधिकाऱ्यांना जबाबदार धरणार का आणि तुम्ही वरच्या सभागृहामध्ये उत्तर दिलं परंतु ते खुलाशेवार उत्तर दिलं नाही आजच्या आज कोकणातली सक्षम पंपानं जी वाळू काढण्याचं काम सुरू झालंय ते तात्काळ तुम्ही बंद करणार का आणि कोकणामध्ये ऑप्शन का करत नाही तुम्ही तुम्ही लिलाव कराबा लिलाव करा लिलाव ज्याला कोणाला घ्यायचा त्याला घेऊ द्या त्याला काढायचं त्याला काढू द्या आमचा विरोध नाही परंतु बीड आम्हाला करायचा नाही आम्हाला चंद्रपूर करायचा नाही कोकणामध्ये सुद्धा ह्या वाळूच्या पैशामुळे दोन नंबरच्या पैशा, दो पैशा। दे मी शब्द मागे घेतो यांनी सांगितलं नाही चंद्रपूरला काय चाललंय ते भांडारा भांडारा भंडारा सॉरी दोन्ही शब्द मी मागे घेतो बा झालं तर मला एकाच फक्त मंत्री महोदय तुम्हाला आहे की अनधिकृत पैसे अवैध पैसे चुकीच्या मार्गाने पैसे दोन नंबरचे पैसे मिळाले की माणसाला नको ते उद्योग सुचतात शांत असलेला कोकण शांत ठेवा वाळूवरून आता मारामाऱ्या व्हायला लागल्या आहेत परवाच्या दिवशी दोन डंपरच्या मध्ये एका माणसाला घालून मारला गेला ते प्रकरण दाबलं गेलं आणि म्हणून आजच्या आज आपण त्या ठिकाणी सक्षम पंपानं काढणारी वाळू संपूर्ण कोकणपट्टीवरती थांबवाल का महाडमधून सुद्धा ती तक्रार आली सोलापूरमधून ती तक्रार माझ्याकडे आले आणि म्हणून थांबवाल का आणि तात्काळ या ठिकाणी ऑप्शन काढा तुमचं वाळूचं धोरण कधी येतंय मला माहित नाही पण ते वाळूचं धोरण आणतोय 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 म्हणताय ते आणा आणण्यापूर्वी मी पुन्हा एकदा सांगतो पोलिसांच्यावर जबाबदारी टाका पण पोलिसांना अधिकार दिला तर तुमचा हेतू तु साध्य होणार नाही आणि म्हणून पुन्हा पुन्हा तुम्ही पोलिसांना याच्यामध्ये सगळ्या गोष्टीत कुठल्या गोष्टीत पोलिसांना अधिकार नाही आहेत आणि या तीन गोष्टींचा विचार कराल का सक्षम तात्काळ बंद कराल का ऑक्शन काढाल का, का आणि नवीन वाळू धरून ताबडतोब आणाल का